पुणे शहरात आणि आसपासच्या परिसरात, विशेषतः लोणी काळभोर, हडपसर आणि उरुळी कांचन भागामध्ये रविवारी रात्रीपासूनच सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं अनेक ठिकाणी सखल भागामध्ये पाणी साचलं असून वाहतुकीवर मोठा परिणाम झालेला आहे. गेल्या 11 तासांपासून मुसळधार पाऊस झाल्याने पुणे शहरामध्ये ठिकठिकाणी पाणी साचलंय. पावसाचे अपडेट्स अशाच प्रकारे नियमितपणे पाहण्यासाठी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. अतिवृष्टीमुळे पुणे सोलापूर महामार्गासह शहराच्या अनेक मुख्य रस्त्यांवर पाणी साचलेलं आहे. यामुळे आठवड्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजे सोमवारी सकाळपासूनच कामावर जाणाऱ्या पुणेकरांना मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना करावा लागलाय. नायगाव फाट्याजवळील पूल पाण्याखाली गेल्यामुळे पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग रात्री 1:30 वाजल्यापासून बंद होता, ज्यामुळे नायगाव ते यवतपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. या व्यतिरिक्त आळंदी, वाघोली आणि केसनंद फाटा येथेही रस्त्यांवर पाणी आल्यामुळे मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. पावसाच्या या तडाख्यामुळे अनेक गाड्या महामार्गावर बंद पडलेल्या आहेत. उरुळी कांचन पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर पाटील यांनी सांगितलंय की पोलीस कर्मचारी वाहतूक पूर्ववत करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु पाऊस सुरू असल्यामुळे त्यामध्ये अडथळे येत आहेत. मुसळधार पावसामुळे लोणी काळभोर आणि हडपसर परिसरामधील बहुतेक शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान खडकवासला धरण क्षेत्रात देखील जोरदार पाऊस झाल्यानं सकाळी 10 वाजल्यापासून 14,000 क्युसेक्स पाणी सोडण्यात येत आहे. महापालिका प्रशासनाकडून रात्री 12 वाजल्यापासूनच विविध ठिकाणी टीम्स तैनात केल्या गेल्या आहेत. सद्यस्थितीमध्ये पाऊस कमी होण्याची शक्यता असून कोणतीही धोकादायक परिस्थिती नाहीये, तरीही प्रशासनाकडून पूर्ण खबरदारी घेतली जाते. महापालिका आणि पाटबंधारे विभाग एकमेकाच्या सतत संपर्कात आहेत, त्यामुळे पुण्यामधील संभाव्य पूर परिस्थिती टाळण्यास मदत होणार आहे.